chagan bhujbal अजित पवारांची साथ सोडणार, महाराष्ट्रात पुन्हा एकदा बंडाची तयारी. महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्तार पार पडलं, एकोणचाळीस मंत्र्यांना शपथ देण्यात आली. त्यात भाजपच्या अनेक नेत्यांचा समावेश होता. तब्बल एकोणावीस नेत्यांनी शपथ घेतली, शिवसेनेच्या अकरा, राष्ट्रवादीच्या नऊ. मात्र त्यात chagan bhujbal यांचं नाव नव्हतं. chagan bhujbal यांनी थेट अजित पवारांना टार्गेट केलं, तटकरेंना टार्गेट केलं, राष्ट्रवादीला टा-, टार्गेट केलं आणि सांगितलं की माझ्यावर जुलूम झाला, मला मोहरा बनवलं गेलं, मला बाजूला सारलं गेलं. यंदा लाल दिव्याच्या गाडीत बसण्याची संधी भुजबळांना मिळणार नाहीये. येवल्यात गेले, कार्यकर्त्यांना भेटले आणि थेटपणे सांगितलं की मी नाराज आहे आणि मी आता इथं थांबणार नाही. महाराष्ट्रात chagan bhujbal आता राष्ट्रवादीत न राहता दुसऱ्या पक्षात जाणार का? महत्त्वाचं म्हणजे बंड करणार का, आमदारकीचा राजीनामा देणार का आणि महाराष्ट्रात पुन्हा बंड सुरू होणार का? अनेक नेते नाराज आहेत, पण त्यातले प्रमुख, त्यातलं सर्वात मोठं नाव हे chagan bhujbal यांचं आहे. chagan bhujbal थेटपणे आता राष्ट्रवादी सोडतील का, ajit pawar हे नाव सोडतील का? आणि असं असेल तर राष्ट्रवादीला त्याचा फटका बसेल का? कारण ओबीसी समाजाचा एक मोठा चेहरा आहे chagan bhujbal. नाशिक, बारामती, पुणे, येवला इथं जोरदार समर्थकांद्वारे नाराजी वर्तवली जाते आणि त्याचा फटका आता ajit pawar यांना बसणार का? येणाऱ्या काळात काय होईल, काय वाटतंय तुम्हाला? राष्ट्रवादी, chagan bhujbal, मंत्रिपद आणि महायुतीच्या सरकाराबद्दल सांगायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.